कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र व अर्चना नेवरेकर फाउंडेशन कला दर्पण मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या बांगरवस्ती केसनंद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा तसेच कलाकारांच्या दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात ज्येष्ठ कलावंतांना मोफत उत्पन्नाच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर, मेलडी मेकरचे अशोक कुमार सराफ, ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर, कार्याध्यक्ष बबलू खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असल्याची घोषणा धीरज घाटे यांनी केली. या कार्यक्रमात सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माझिरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सोमनाथ पाटके, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा संपर्क प्रमुख अमीर शेख, अभय गोखले, प्रवक्ता महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र प्रदेश समन्वयक राजरत्न पवार उपस्थित होते. अश्विनी कुरपे यांनी आभार मानले. निवेदन अभय गोखले यांनी केले होते.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन कलादर्पण मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने खरंच आज आम्हाला खूप आनंद वाटतो की एक जिल्हा परिषदची शाळा आणि या शाळेमध्ये शिक्षण घेणारे जे विद्यार्थी असतात ते शेतकरी कामगार वर्गातील सर्व मुलं आमच्याकडे असतात. आणि खरं तर ही मुलं आज आपण सर्वजण बसलेलो आहोत, आपण सर्व शासकीय शाळेमध्येच आपण शिक्षण घेतलं आणि कुठेतरी जसं आज कलाकार आपला कला अस्तित्व टिकवण्यासाठी आपण सर्व धडपडत आहोत, तसं आम्ही आमची जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी धडपडत आहोत. तर आमच्या शाळेबद्दल एकोणीसशे पासष्टची शाळा आहे आणि खूप छान असं काम आमच्या शाळेमध्ये चाललेलं आहे. आमच्या शाळेचे अध्यक्ष अतुलजी हरगुडे यांची आणि अध्यक्ष सुपेकर सरांची मैत्री आहे आणि त्यातूनच शाळेची निवड झाली आणि शाळेचे अनेक उपक्रम. खरं तर आम्हालाही खूप छान वाटतं की आज आपल्या सर्व कलाकारांच्या समोर आम्हाला व्यक्त होण्याची या ठिकाणी संधी मिळाली आणि शाळे शालेय साहित्य मुलांना मिळालं. खरं तर ह्या साहित्याचा जी निवड केलेली आहे सरांनी अतिशय बारकाईने की वही कोणती लागणार आहे, कोणती कंपोस्ट लागणार आहे, कोणतं प्रोजेक्ट बुक लागणार आहे, खूप छान असं साहित्य आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने मी आपल्या सर्व ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि निश्चित आमचे विद्यार्थी त्या साहित्याचा खूप चांगला वापर करून आपल्यासमोर आमचं नाव लौकिक करतील असं सांगू इच्छितो. आणि सांगायला आनंद वाटतो की एक जिल्हा परिषद शाळा, आज जसं सांगितलं की मी काही असं मी एक शासकीय कर्मचारी आहे, पण आता मॉडेल स्कूल पुणे जिल्हा परिषद अंतर्गत चालू आहे आणि यावर्षी आमच्या शाळेची मॉडेल स्कूलमध्ये निवड झालेली आहे आणि सोळा वर्ग खोल्याचं चार कोटी रुपयाचं बांधकाम आमचं नव्याने सुरू होणार आहे आणि सुंदर अशी शाळा आहे. आणि जर वेळ मिळाली सुपेकर सरांच्या वतीने ज्यावेळेस आमचं अनावरण असेल शाळेचं त्यावेळेस आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रित करतो. धन्यवाद. Thank you thank you very much.
शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते संदीपजी खर्डेकर, ज्यांनी आता नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, असे माझे सहकारी योगेशजी सुपेकर, मेलडी मेकर्सच्या माध्यमातून देशभरामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे असे अशोक कुमारजी सराफ, उपस्थित सर्वच कलाक्षेत्रातील ज्यांनी गेल्या अनेक वर्ष या माध्यमातून काम केलंय असे सर्वच कलाकार बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थी बालमित्रांनो, मी सर्वप्रथम योगेश सुपेकर यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. मी गेल्या अनेक वर्ष योगेशला या चळवळीमध्ये पाहतोय. म्हणजे योगेशने सांगितलं की तो अगदी सातवी आठवीत होता, नवी पेठेमध्ये सिद्धिविनायक क्लासचा तो विद्यार्थी आणि त्याचे कलागुण तो लहान असल्यापासून मी पाहत आलोय. त्यांनी अत्यंत चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलं आणि एक नावलौकिक मिळवलं आणि आता या क्षेत्रात काम करत असताना अजून एक पाऊल त्यांनी पुढे टाकलं आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांनी त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं की शेवटी या क्षेत्रामध्ये कलाकारांसाठी काम करत असताना प्रत्येक कलाकाराला राजाश्रय लागतो आणि या राज्यामध्ये एक अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी काम करतात. सरकारच्या माध्यमातून अनेक योजना येतात, अनेक अडचणी कलाकारांच्या असतात, सामान्य कलाकारांच्या असतात. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी पुणे शहराचा अध्यक्ष या नात्याने भविष्यामध्ये आपल्या माध्यमातून जी जी कामं कलाकारांच्या विषयात आपण आमच्यापर्यंत पोहोचवताल, संदीपजी आहेत, आम्ही आहोत, आमची पूर्ण टीम ही आपल्या या पुण्यातल्या सामान्य कलाकारांच्या पाठीशी उभे राहील. जे काही विषय सरकार दरबारी असतील, अनेक वेळा सरकारमधले मंत्री पुण्यात येतात, आपले काही प्रलंबित कामं असतील, विषय असतात, ती आपण जर आमच्या माध्यमातून दिली तर ती सुद्धा आम्ही निश्चित शासन दरबारी पोहोचवू आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करू. मी आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी योगेश तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि आज एक अत्यंत चांगला उपक्रम आपण या माध्यमातून घेतला. मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकी पण काही कार्यक्रम असेल, पण ज्या प्रकाराने माझ्याबद्दलचं प्रेम तुम्ही व्यक्त केलं त्यामुळे मी संदीपला म्हटलं की थोडा पायंडा सोडून मी लगेचच माईक हातात घेतो, म्हणजे मला माझ्या भावना लगेच व्यक्त करता येते. ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा माझा गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये जास्त संपर्क आला. प्रामुख्याने कोविडमध्ये मोठ्या प्रमाणावर कलाकार, बॅकस्टेज कलाकार असं म्हणून आणि कलाकारसुद्धा हे कुठल्याही प्रकारची कामं न मिळण्यामुळे अडचणीत होते. त्या काळात मी बी जे पीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, जस्ट चौदा ते एकोणीस आठ आठ खात्याचा मिनिस्टर होतो आणि त्यामुळे बी जे पी म्हणून तर अनेक गोष्टी करत होतो, व्यक्तिगत स्तरावर सुद्धा बऱ्याच गोष्टी केल्या आणि सगळ्या कलाकारांचा माझा संपर्क झाला. देवेंद्रजींनी आणि मी पुढाकार घेऊन एक राज्यातल्या सगळ्या कलाकारांचा कलाकारांची व्हिडिओ मीटिंग पण केली, ज्यात अनेक गोष्टी आम्ही ठरवल्या. अलीकडे एक समुत्कर्ष नावाचं डिपार्टमेंटल स्टोअर आपण सुरू केलं आहे की जो व्यवसाय नाही, तोट्यातला व्यवसाय आहे, की वीस टक्के डिस्काउंटने कोणालाही तिथे वस्तू मिळतात. साखर अगदी मार्केट यार्डात गेलात तरी एकोणचाळीसला आहे, पण आमच्याकडे चौतीस रुपयाला आहे. त्याचा हेतूच असा आहे की money save is money earn नावाचं एक वाक्य आहे की पैसे वाचवा हे पैसे कमवण्यासारखं आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचा दरमहा हजार दीड हजार रुपये वाचवता येईल का, तो त्यांनी हजार दीड हजार रुपये कमवल्यासारखा आहे. त्यात मग संदीपने असं म्हटलं की बा ह्या सगळ्या कलाकारांना आपण पन्नास टक्के, वीस टक्के नाही, पन्नास टक्के डिस्काउंटने वस्तू दिल्या पाहिजेत. आम्ही ते लगेच मान्य केलं. त्याचं एक कार्ड आहे, त्याचं एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये बदल केले की तुमचं कार्ड घेऊन आलं की ते सॉफ्टवेअर पन्नास टक्क्याचंच बिलिंग करेल. तर असा तो हळूहळू संपर्क वाढत चालला. आणि उद्या माझा वाढदिवस आहे, त्यात संदीपने आणि योगेशने असं म्हटलं की तुमचा वाढदिवस साजरा करू. त्यांनी माईकवरून अँकरिंग करताना म्हटलं ते खरं आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये खूप आग्रह मी त्या लेवलला असल्यामुळे अक्षरशः रेटून रुजवलेले आहे. म्हणजे मी पहिल्यांदा आमदार झालो दोन हजार आठला, त्यावेळेला डिक्लेअर केलं की मी पुष्पगुच्छ घेणार नाही. मला पुष्पगुच्छ द्यायचं असेल ना तर तुम्ही लोकांना उपयोगी पडणारं काही ते मला द्या, मी ते लोकांना देईन. असं म्हणून मी पुष्पगुच्छ न घेण्याचा निर्णय दाबून पर्क्युलेट केला. आता आमचे मुख्यमंत्रीसुद्धा पुष्पगुच्छ घेत नाहीत, कुठल्याच कार्यक्रमाला, वाढदिवसाला येत नाही, कार्यक्रम घेत नाही. मग मी मंत्री झाल्यानंतर मंत्र्यांना ज्या वेळेला ते प्रवासातून पोचतात त्यावेळेला सलामी असायची आणि मग मंत्री म्हणजे उशिरा जाणार, त्यामुळे तो दोन दोन तीन तीन तास ती आठ लोकांची दहा लोकांची सलामी ही वाट बघत बसलेली असायची. तर मी निर्णय केला की मी सलामी घेणार.
आणि मग एकदा मी आणि देवेंद्रजी चौदा ते एकोणीस ते मुख्यमंत्री असताना रायगड जिल्ह्याच्या एका कार्यक्रमात गेलो. हेलिकॉप्टर खाली उतरताना त्यांना सलामी पंचावन्न जणांची असते, बँड बीट असतो. तर दादा हे काय आहे, कशासाठी वेळ वाया घालवतो? मी केव्हाच बंद केली. तर हेलिकॉप्टर खाली उतरता उतरता त्यांनी व्हॉट्सअपवरून जी आर काढला की आपण कुठल्याही मंत्र्याला सलामी मिळणार नाही आणि इतका वेळ या पोलिसांना वेटिंग करण्याचं काही कारण नाही. तर त्यातलाच माझा आग्रह जो आहे की मेणबत्तीने आपण समई का लावतो, आपल्या घरात मेणबत्तीने लावतो का? तर आपला हा जो एक प्रतीक म्हणून उद्घाटनाचा समई आहे तर ती आपण एका निरांजनानेच लावली पाहिजे. किंवा अलीकडे ती वात पेटत नाही म्हणून त्याच्यावर कापूर ठेवण्याची परंपरा आली आणि मग तो प्रमुख पवार आहे तो कापूर पेटवतो, वात पेटवायची बाबा. तर मग त्या का वातीलाच कापराची पूड लावता येईल का की जेणेकरून ते आपोआप वात पेटेल. अशा बारीक बारीक गोष्टींचा खूप आग्रह मी धरला, त्यातलाच हा आग्रह धरला. किंवा नॉर्मली सुद्धा घरामध्ये दिवा विझला आपोआप तर आपण ते अशुभ लक्षण म्हणतो, दिवा कसा काय विझला? इकडे तर आपण दिवे चांगले फुंकून फुंकून विझवतो, मेणबत्त्या लावतो काय, आणि ती ती एक राहिली, ती एक राहिली, ती पण फुंकून टाक असा खूप. पण तुम्हा सगळ्यांचा हे प्रेम पाहून मी म्हटलं की काही हरकत नाही की ते केक कापा. तर अडीक पण माणसाने नसलं पाहिजे. फ्लेक्झिबिलिटी माणसामध्ये, नवरा बायकोची भांडणं तेव्हाच होणार नाही तेव्हा दोघे एकमेकासाठी फ्लेक्झिबल असतील. माझ्या गुरुने मला एक ऑलराईट नावाचा शब्द, ऑलराईट ठीक आहे चलो आगे चलो. आणि त्यामुळे मी फार हे केला नाही विरोध, पण त्यातलं प्रेमही तुमचं महत्त्वाचं आहे. व्यासपीठावर योगेश सुपेकर, अशोक कुमार सराफ. कधी कधी काय होतं की आपण राजकारणात असताना आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला सगळंच माहिती आहे, पण आत्ता मला संदीपवरून हे कळलं की सुदेश भोसलेचे ते जावई आहेत, मेलडी नावाचा त्यांचा मोठा ऑर्केस्ट्रा होता. आणि माझं एक वैशिष्ट्य आहे की मी मला जे माहिती नाही ते व्यक्त करण्याला काही चिंता करत नाही. आणि जर मग भाऊ अरे तर माहिती मी पाच सहा वेळा गेला आहे कार्यक्रम असं कधी म्हणतो, मी सांगितलं मला माहीत नाही मेलडी मेकर्सवर. अशोक सराफ आहेत, सुबोध चांदवडकर आहेत, जितेंद्र भुरू, बबलू खेडकर, श रशीद शेख, गणेश गायकवाड, गणेश मोरे, अश्विनी कुरपे, अमीर शेख. सगळ्यात महत्त्वाचं मला या सगळ्या ग्रुपला कनेक्ट करणारे संदीप खर्डेकर, राजदत्त पवार, मनोज माजेरे, सोमनाथ काटके आणि सर्व मान्यवर. मी वाढदिवस माझा साजरा इथे केलात आपण, त्याबद्दल तर आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि जसं फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आमच्या समुत्कर्षमध्ये अशी एक छोटी सुरुवात आम्ही केली, तर आणखी काय काय करता येईल, कारण शेवटी कलाकाराचे कला म्हणून दोन भाग आहेत, एक त्याचा आनंद आणि स्वाभाविकपणे पोट हे अजून तरी हवेवर भरत नाही, ते धान्यानेच भरतं, अन्नानेच भरतं. त्यामुळे त्याला लागणारं लागणारी त्याची जीवनातली आवश्यकता, मुलं आहेत, ॲडमिशन्स आहेत, फिया आहे, त्यांचं इव्हिनिंग प्लेग्राऊंड आहे, मग चांगला चमकला म्हणून मग खेळ आहे. म्हणजे आपल्याला एक मुलगी झाली, मुलगा झाला आणि तो नेमबाज असला तर एक घर साडेआठ लाखाला मिळेल. या धीरजी, या भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष धीरजी घाटे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही आपण स्वागत करू.
नमस्कार, मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञ, बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले पाच वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या एकशे ब्याण्णव कार्यक्रमानंतर आजचा एकशे त्र्याण्णवा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं, ज्यामध्ये सॅक, कंपास बॉक्स, पुस्तकं, वह्या असा समावेश आहे. एकशे चौसष्ट विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं. त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ, बॅकस्टेज त्यांचे मुलं आहेत जे दहावी बारावी पास झालेत त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या संदर्भातील जे काही उत्पन्नाचे दाखले लागतात त्या दाखल्यांचं वाटप या त्रिसूत्रीय कार्यक्रमाचं सर्वस्वपणे योगदान देत असताना या फाउंडेशनचे आधारस्तंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटे साहेब, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता भाजपा संदीपजी खर्डेकर, तसेच अशोक कुमारजी सराफ आणि वाद्यवृंद, लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, नाटक, तमाशा प्रत्येक क्षेत्रातील या ठिकाणी कलाकार उपस्थित होते. एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याचं समाधान ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभासद चेहऱ्यावरती दिसताना आपलं पाहिलं. त्याचबरोबर या उपक्रमाबरोबर स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्याचाही आनंद घेत आहोत. आणि हे फाउंडेशनची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की कलाकारांसाठी अगदी खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे आणि करत राहणार आहे. अत्यंत निस्वार्थी भावनेतून आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि कोणत्याही कलेला राजाश्रयाशिवाय लोकाश्रय मिळत नाही. महाराष्ट्रातील कलेच्या प्रत्येक घटकातील जो कलाकार आहे त्या वंचित कलाकारापर्यंत, त्या शेवटच्या घटकातील कलाकारांपर्यंत त्याचं म्हणणं आणि त्याच्या समस्या, त्याच्या ज्या महत्त्वाच्या अडचणी आहेत त्या शासनाकडे योग्य पद्धतीतून पोहोचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सभासदांच्या इच्छेनुसार संचालकांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मी आज प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना कलाकारांचं उज्ज्वल भविष्य, मग त्या ठिकाणी आमच्या कलेचे वेगळे घटक आहेत, रंगमंचे घटक असतील किंवा मालिकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत की त्यांना नव्वद दिवसानंतर पेमेंट मिळतं, म्हणजे आज काम केलं की नव्वद दिवसांनी पेमेंट मिळणार, तेही फार तुट तुटपुंज पेमेंट हल्ली मिळायला लागलेलं आहे. तर या पद्धतीचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. कलाकारांच्या अनेक महत्त्वाच्या विषयांबरोबरच मालिका आणि या क्षेत्रातील जो विकास आहे, जे प्रश्न आहेत ते सुद्धा सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्याकडे आम्ही नेणार आहोत. आपण काही दिवसा बारा दिवसापूर्वी पाहिलं की यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये प्रयोग चालू असताना उंदीर त्या ठिकाणी महिलेला त्रास दिला, साडीत चिरला. तिथे ती भूमिका जी आहे की पुणे महानगर सांस्कृतिक प्रशासनाने त्या ठिकाणी जशी शिक्षण मंडळ वेगवेगळ्या कमिट्या महापालिकेच्या असतात तशी एक पुणे शहराची सांस्कृतिक कमिटी, अधिकृत कमिटी त्यांनी नेमली पाहिजे. तसेच संवेदनशील अधिकारी जे आहेत या बाबतीतले, या नाट्यगृहाच्या अंडर जे येतात ते सुद्धा त्यांनी नेमले पाहिजेत, अभ्यासू नेमले पाहिजेत. कारण आत्ता जवळजवळ बारा दिवस झाले पण त्याला म्हणावं असं फक्त तोंड पूर्णपणे सांगितलं की आम्ही करतो, आम्ही लक्ष घालतो, ठोस काय अशी कारवाई झाल्याचं दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पक्ष ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून एक कमिटी या सांस्कृतिक शहराला मिळावी, शासनाची अधिकृत कमिटी मिळावी आणि त्या कमिटीमध्ये या कलेच्या वेगवेगळ्या घटकातील अनुभवी कलाकारांना तिथे सभासदत्व दिलं जावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका संघ विभाग यांनी त्या सूचनानुसार त्या ठिकाणी जर काम केल्यास अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक धोरण आणि प्रेक्षकांना सुद्धा दिलासादायी हा विषय होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी सर्व कलाकारांच्या वतीनं फाउंडेशनची भावना आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण समाजामध्ये पोहोचवता त्याबद्दल सर्व प्रसारमाध्यमांचे मी या ठिकाणी आभार मानतो. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेला हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचं एक आत्मिक समाधान आम्हाला आपल्यामुळे लाभलं आहे. धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राच्या सांगली शहर, जिल्हा आणि कोल्हापूर, सांगलीचं आपण नियुक्तीपत्र या ठिकाणी देत आहोत आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासातील पहिली महिला अध्यक्ष होण्याचा मान अर्चना कदम यांना या ठिकाणी मिळतो आहे. सांगली शहराची जबाबदारी आम्ही त्यांना देत आहोत. त्यांच्या नेतृत्वामध्ये ते कार्यकारिणी तयार करतील. ज्या ज्या सुविधा पुण्यात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या सभासदांना मिळतात त्या सुविधा सांगलीमध्ये कशा मिळतील याकरता आम्ही प्रयत्न करू. माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या माननीय माधुरीताई मिसाळ या सहपालकमंत्री आहेत. दोन्ही घरची मंडळी आहेत, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यातील कलाकारांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला सोपं होईल. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना ही नियु नियुक्तीपत्र या ठिकाणी देतो. पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे प्रदेश संचालक सोमनाथजी फाटके, तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचे समन्वयक विठ्ठल धर्माधिकारी यांना विनंती करतो की आपण ते नियुक्तीपत्र यांना प्रदान करावं. बाकी सर्वांचे धन्यवाद.